हाय, कसे आहेत सर्वजण? मजेत असताना. तर बघा, आता वाजले 6 संध्याकाळचे. तर मी देवापासून सुरुवात करते. तर बघा, तिसरा दिवस नवरात्रीचा देवीचा. तर आजचा रंग आहे निळा. तर चला, आता आपण करूया चहा. मम्मीचं काय चाललंय तुम्हाला दाखवते मी. तर बघा, माझ्या मम्मीचं चाललंय खारी कुटायचं काम, फोडायचं. खारी फोडते, खारी खोबरं कुटून खायचं, माझ्यासाठी फोडते ती खारी. बघा, आलेली किचनमध्ये आपल्याला करायचं चहा. या तुम्ही पण चहा प्यायला. मी बनवणार आहे आता चहा. भांडे लावून घेते आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा, मी मांडला चहा, इकडे तापत आहे दूध. तुमचं पण चहा पाणी झालाच असेल किंवा करीत असता. तर माझ्या शॉर्ट व्हिडिओमध्ये आज तुम्ही माझ्या पप्पांचा लुक बघितला असेल. कसे दिसते माझे पप्पा कमेंटमध्ये सांगा. आज त्यांचा वेगळाच लुक केला होता. तर नक्की सांगा माझे पप्पा कसे दिसत होते व्हिडिओ कमेंट करून. तर बाळ तिकडे खेळत आहे, मम्मा मम्मा करतोय. तर बाकी चहा उकळतोय. आमच्याकडे चहा कोण पित नाही, मी आणि माझी बहीणच पिते. माझी मम्मी पण नाही पित आणि माझा भाऊ पण नाही पित.
तुम्हाला माझ्या पप्पांचा लुक कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा सपोर्ट राहू द्या. तर मी असेच रोज तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत जाईल. माझे व्हिडिओ कसे वाटतात ते पण कमेंट करून सांगा. तर नवीन काय काय असेल तर मी तुम्हाला नक्की दाखवत जाईल. चहा आपला मस्त उकळायला आहे, इकडे तापते अजून. या तुम्ही पण चहा घ्यायला. मला बोलले ते मम्मी आणि माझा भाऊ चहा घेत नाही. तर बघा, हे आहे अफ्रेश. अफ्रेश म्हणजे त्याने पित्त होत नाही, डोकं दुखत नाही, कसलाही त्रास होत नाही याने. ते गरम पाण्यात चांगलं, त्याने कसलाही त्रास होत नाही. ते गरम पाण्यात घ्यायचा, 2-3 चम्मच टाकायचे आणि चांगलं गरम पाण्यात ते उकळून घ्यायचं. चहामध्ये आणि ह्या अफ्रेशमध्ये खूप फरक आहे. चहाने पित्त होतं आणि याने पित्त ॲसिडिटी काही होत नाही. त्यामुळे हे तुम्ही पण घ्या, खूप शरीरासाठी चांगलं आहे. तर मी इथं आता माझ्या भावाला आणि मम्मीला अफ्रेश बनवते. या चहा प्यायला. हे आमचा चहा आणि हे या दोघांचा चहा. तर बघा ही कुठं चढली, ही चढली कपाटावर. झोप झाली तिची, आता ती खाली येणार आहे. ये खाली, चल चल, बोल तिला.
मम्मी, ए मम्मी, मम्मी.
बघा शाळा देते. चल खाली.
मम्मी.
चल.
पप्पा.
चला चला. हे बघा कशी खाली येते हा. हे बघा, हे बघा, हे बघा अशी खाली येते ती बघा.
हो गो बाबू. हाय गो बाबू.
हा, आता आली ती. तर बघा ही आता जेवायला आलेली आहे. ह्यो तिचा खाना आहे. बघा कशी खाते.
आमची माऊ कशी वाटली तुम्हाला कमेंट करून सांगा. चला, मी इथेच व्हिडिओ एंड करते. कसा वाटला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. बाय.